नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आजची रेसिपी आपली आहे ती म्हणजे होळीला लागणारा नैवेद्य पुरणपोळी. मैद्यापासूनची पुरणपोळी आमच्याकडे कशा प्रकारे बनवली जाते ती रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. चला तर मग अगदी साध्या सोप्या पद्धतीने टम्म फुगणारी पुरणपोळी कशी बनवायची थोड्याफार टिप्ससह मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मी तुम्हाला दाखवते की आपण प्रमाण कसं घ्यायचं साहित्यांचं. तर मी फक्त चणा डाळ वापरते पुरणपोळीसाठी. जर पाव किलो तुम्ही चणा डाळ घेतली तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि एक चमचा त्याच्यामध्ये हळद, थोडंसं उगाच तेल आणि डाळीच्या दुप्पट आपण पाणी टाकणार आहोत, कारण डाळ आपल्याला कुकरमध्ये पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. अगदी तिला म्हणजे तुम्ही सात आठ शिट्ट्या दिल्या तरी चालेल. मी दाखवते बघा, अशी पूर्ण स्मॅश झाली पाहिजे डाळ आपली, तरच आपलं पुरण जे आहे ते उत्तम प्रकारे बनतं. एका चाळणीवर आपण पूर्ण डाळ जी आहे ती अशा प्रकारे ओतून घेणार आहोत. पूर्ण पाणी जे आहे त्याचं निघून जायला हवं. त्याच्यानंतर एका पातेल्यामध्ये आपण ती डाळ घेतलेली आहे आणि जितकी डाळ आहे तितकंच आपल्याला गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. अगदी तुम्ही वाटीने जरी मोजलात तरी एक वाटी डाळ असेल तर एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग पातेल्यामध्ये छानपैकी ते शिजवायचं आहे. आता शिजवताना आपण काय करणार आहोत तर एक छोटीशी इथेच मी तुम्हाला टीप सांगते की डाळ आणि गूळ जे आहे ते पूर्ण एकजीव करून ते सतत तुम्ही अशा प्रकारे खोलगट चमचा घ्यायचा आणि डाळ सतत थोडीफार जी राहिली असेल ना ती तिथेच स्मॅश करत राहायचं, म्हणजे सतत तिला ती फोडत राहायची. त्याच्याने काय होणार आहे ना की आपलं पुरण जे आहे ते जवळपास ऐंशी टक्के आपल्याला पातेल्यामध्येच मिळणार आहे. म्हणजे नंतर त्याला वाटण्याची म्हणा किंवा मग मिक्सरमधून वगैरे काढण्याची
जास्त मेहनत लागणार नाही आणि आपलं पुरण आपल्याला लगेच रेडी मिळेल. चाळणीचा सुद्धा वापर केला जातो पुरण बारीक करण्यासाठी.
मी ते तुम्हाला दाखवणार आहे कसं करायचं चाळणीवर, पण शक्यतो ऐंशी टक्के आपलं पुरण इथेच पातेल्यामध्ये तयार होतं. तर पुरण तयार झालं कसं समजायचं, तर आत्ताच मी तुम्हाला दाखवले की काळथी त्याच्यामध्ये उभी राहिली किंवा सुरी एखादी तुम्ही उभी करा, ती स्ट्रेट उभी राहत असेल तर समजायचं आपलं पुरण झालेलं आहे. याच्यामध्ये आपण वेलचीची पूड, त्याच्यानंतर सुंठ पूड टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे जायफळ असेल तर ते सुद्धा थोडंफार टाकायचं आहे, कारण चणा डाळ आहे, पोटाला बाधू नये म्हणून ह्या गोष्टी टाकणं अनिवार्य आहे. हे पहा, मी हातात घेऊन दाखवते कशा प्रकारे गोळा तयार होतो पुरणाचा. असं झालं की समजायचं आपलं पुरण जे आहे ते शंभर टक्के अगदी बरोबर आहे. आता जर थोड्याफार प्रमाणात आपल्याला असं वाटलं की पुरणात थोडंसं जाडसरपणा आहे किंवा थोडीफार डाळ शिल्लक आहे, तर अशा प्रकारे चाळणीवर सुद्धा आपण वाटीच्या साहाय्याने पुरण जे आहे ते आपलं बारीक करून घेऊ शकतो.
तर अशा प्रकारे मी माझं पूर्ण पुरण जे आहे ते तयार करून घेत आहे. आणि मग आता पुढे मी तुम्हाला दाखवते की मैदा जो आहे तो कशा प्रकारे मळायचा आहे. आता मी इथे सर्व पुरणपोळ्या मैद्याच्या नाही बनवणार आहे, मी इथे फक्त पाव किलो मैदा घेतलेला आहे. चवीपुरतं त्यात मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं अगदी तेल टाकायचं आहे. आणि थंड पाण्याच्या सहाय्याने आपलं पीठ जे आहे ते आपण छानपैकी मळून घेणार आहोत. पण त्यापूर्वी आपण जे थोडं तेल टाकलेलं होतं पिठामध्ये ते संपूर्ण पिठाला अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. आणि पूर्ण पीठ जे आहे ते आपलं तेलामध्ये मिक्स झालं असं आपल्याला वाटलं की मग आपण थंड पाणी थोडं थोडं ओतून त्याच्यामध्ये पीठ जे आहे ते भिजवणार आहेत. आता मैदा आहे त्यामुळे तुम्ही पटकन पाणी एकदम टाकू नका, अगदी थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं अगदी त्या प्रकारे आपल्याला पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही जितकं जास्त मैदा मळून घ्याल ना छानपैकी तितक्या तुमच्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या सॉफ्ट होणार आहेत. त्यामुळे मैदाचं जेव्हा पीठ तुम्ही भिजवता तेव्हा ते खूप जास्त प्रमाणामध्ये मळून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण मळून झाल्यानंतरसुद्धा दहा पंधरा मिनटं तुम्ही त्याला मळत राहायला हवं, म्हणजे पुरणपोळ्या अगदी सॉफ्ट होतात. जर असं वाटलं ना की हाताला मैदा आपल्या चिकटतोय तर त्याच्यामध्ये आपण तेल घेत राहणार आहोत सतत, कारण तेल जितकं जास्त तुम्ही मुरवाल मैद्यामध्ये
तितक्या तुमच्या पुरणपोळ्या ज्या आहेत त्या सॉफ्ट होणार आहेत. म्हणून सतत तेल रा तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ जे आहे ते मळत राहायचे. आणि आपलं पीठ जेव्हा शेवटी मळून होईल तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये पुन्हा तेल ओता छानपैकी आणि असंच पीठ जे आहे ते तुमचं कमीत कमी अर्धा तास तरी मुरवत ठेवा. त्याच्यानंतरच पुरणपोळ्या करा, तुमच्या पुरणपोळ्या अतिशय सुंदर होतील. आता बऱ्याचदा मैदा जो आहे तो पाटाला चिकटण्याची शक्यता असते, तर अशा प्रकारे तुम्ही न्यूजपेपर जो आहे तो पाटावर तुम्ही घेऊ शकता फाडून आणि मग त्याच्यावर आपल्याला पुरणपोळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित लाटता येतात.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचा एक गोळा तयार करा, वाटीसारखा आकार द्या त्याला आणि मग त्याच्यामध्ये पुरण भरा आणि अशा प्रकारे त्याचं तोंड जे आहे ते व्यवस्थित बंद करून घ्या. एक्स्ट्राचा जर मैदा काही असेल तर तो काढून टाका आणि छानपैकी त्याला गोलचा आकार द्या.
त्याच्यानंतर लाटण्यासाठी आपल्याला इथे तांदळाची पिठी वापरायची आहे, मैदा वापरायचा नाही आहे. तर आपण अशा प्रकारे तांदळाची पिठी जी आहे ती पेपरवर टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं आपल्या हातामधल्या गोळ्यालासुद्धा लावायचं आहे तांदळाची पिठी आणि मग छानपैकी त्याला थोडंसं प्रेस करायचं हाताने आधी, म्हणजे पुरण व्यवस्थित सर्व ठिकाणी पसरलं जातं.
नंतर लाटण्याच्या साहाय्याने आपण पुरणपोळी जी आहे ती लाटून घेणार आहोत.
पेपर फक्त फिरवत राहायचा आणि कडेकडेने आपण लाटणं फिरवणार आहोत आणि अशा प्रकारे पुरणपोळी जी आहे आपण लाटून घेणार आहोत. लाटून झाल्यानंतर पुरणपोळी जी आहे ती अलगद हाताने आपण उचलणार आहोत आणि मागे लागलेलं जे तांदळाची पिठी आहे ते पूर्णपणे झटकून घ्यायची. हाताने घ्या किंवा तुम्ही कपड्याचासुद्धा वापर करू शकता. आणि तवा जो आहे तो आपण गरम करायला आधीच ठेवलेला होता, त्याच्यामध्ये आपण पोळी टाकून घेणार आहोत. एक मिनटं एकाच ठिकाणी भाजल्यानंतर म्हणजे एका साईडने भाजल्यानंतर पलटी केली आणि मग आपण तूप लावून घेतलेलं आहे. पुन्हा पलटी करायची, दुसऱ्या बाजूनेही तुम्ही तूप लावा, नको असेल तर एकाच बाजूने तूप लावलं तरी चालणार आहे. आणि पुन्हा एकदा पलटी करायची. झालं बघा आपली पोळी जी आहे ती किती छानपैकी टम्म फुगलेली आहे. तर अशाच प्रकारे आता संपूर्ण पुरणपोळ्या ज्या आहेत त्या मी बनवून घेणार आहे. मी तुम्हाला आणखीन एक पोळी कशी लाटायची ते पुन्हा दाखवते बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपी आणि व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय. आणि माझी रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.